हॅलो, उद्या असेंब्ली इलेक्शन्सचं वोटिंग आहे 2024 महाराष्ट्रामध्ये. तर लहानपणापासून मी जे पॉलिटिक्स बघत आलेलो आहे त्याबद्दल एक मनात खूप खदखद होती, ती मला कधी ना कधी व्यक्त करायची होती. ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी व्यक्त करतो आहे. यूट्यूबने आपल्याला एक चांगला प्लॅटफॉर्म दिलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये सामान्य माणूस आणि राजकारण याच्यावरती मी बोलणार आहे. तर मी पाहत आलो आहे माझ्या 55 वर्षाच्या आयुष्यामध्ये की पक्ष कुठलाही असो, सामान्य माणसाच्या जीवनावर फारसा परिणाम पडत नाही. महागाई ही वाढतच जाणार आहे, बेरोजगारी वाढतच जाणार आहे. ते जे मोठे मोठे ज्वलंत प्रश्न आहेत आपल्या देशासमोर ते तसेच भिजत राहणार आहेत. जसं की आरक्षण आहे. आरक्षण कुठलाही पक्ष काढणार नाही, ज्यामुळे जे मेरिटोरियस विद्यार्थी आहेत त्यांच्यावर सतत अन्याय होत राहणार आहे. आरक्षण असावे की नको हा वादाचा मुद्दा आहे आणि असलं तर ते आर्थिक निकषावर असावं असं म्हणजे लॉजिकली बरोबर आहे. बऱ्याच लोकांना वाटतं ते, काही नेत्यांनाही वाटतं, पण त्याला कुठलाही पक्ष हात घालणार नाही, कारण त्यांना वोट बँक पाहिजे. आणि सर्व गोष्टींचं मूळ हे लोकसंख्येत आहे, पण लोकसंख्या नियंत्रण काही शासन करणार नाही, कारण लोकसंख्या म्हणजेच त्यांची वोट बँक आहे. जेवढी लोक दरिद्री राहतील, अशिक्षित राहतील, तेवढा राजकारण्यांचा फायदा आहे. तर कुठलाही पक्ष निवडून येऊ, सामान्य माणसाच्या जीवनात काही परिणाम होणार नाही. तुम्ही पहा, रजिस्ट्री ऑफिसमध्ये जा, तिथं लाच दिल्याशिवाय तुम्हाला तुमची रजिस्ट्री होत नाही. साधं मिळकतीचं प्रमाणपत्र, इन्कम सर्टिफिकेट किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट, कुठलाही कागद काढा तर तिथं लाच दिल्याशिवाय तुमचं काम होत नाही. कुठल्याही सरकारी कचेरीत जा, अशी जी अतिशय चीड येते. म्हणजे खरंच भारत देश हा लोकशाहीच्या लायकीचा नाही असं वाटतं. इथली जनता पण त्या लायकीची नाही, कारण गुन्हेगारीचं उदात्तीकरण झालेलं आहे. जो माणूस जेवढा बोगस तेवढा जास्त पॉप्युलर आहे. त्याचे विचार, त्याची नीती या गोष्टींना शून्य महत्त्व आहे, म्हणजे काहीच महत्त्व नाही. त्यामुळे या देशाला वाटून जातं की लोकशाही नाही तर एक हिटलरसारखा हुकुमशहाच पाहिजे, तेव्हा कुठं लोक सरळ होतील असं वाटतंय. तसं बोलायचं भरच आहे, या गोष्टी सर्वांनाच माहीत आहेत, पण मला एक माझ्या मनातली खदखद बाहेर काढायची होती, ती या माध्यमातून मी काढली. आणि बाबांनो, आपण सामान्य लोक आहोत, आपल्या जीवनातले प्रश्न संपणार नाहीत, सुटणार नाहीत. आपल्या हातात एकच आहे, यांच्या नादी लागू नका.
आपलं आपलं काम करत राहा. जी काय प्राप्त परिस्थिती आहे त्याच्यातून चांगल्यात चांगलं काय करता येईल एवढंच बघा. कारण आपला आपला उद्धार करणारा आज तरी या देशात नाही. खूप वाईट वाटतं मला हे सर्व बघून, सगळ्यांनाच वाटत असेल. आशा आहे की कधीतरी सोन्याचे दिवस परत येतील. शिवाजी महाराजांसारखा कोणीतरी कर्तबगार पुरुष, महाराणा प्रतापसारखा या भूतलावर अवतरेल आणि आपले प्रश्न सुटतील. किंवा मला एक शक्यता दिसते, हे जर असंच चालू राहिलं, प्रश्न न सोडवत पुढं पुढं गेलो आपण, आपला देश गेला, तर परत एकदा आपण पारतंत्र्यात जाऊ आणि मग कुठलंच संविधान वगैरे काहीच राहणार नाही आणि आपण गुलाम बनू. आणि मग परत असे महात्मे जन्माला येतील आणि त्या गुलामगिरीच्या जखडातून आपल्याला सोडवतील. आणि कदाचित त्यावेळी एक नवीन सिस्टीम सर्व समाजांना समान न्याय देणारी तयार होईल. आणि या गोष्टीला खूप वेळ लागेल. जेव्हा होईल तेव्हा होईल. आता तरी आपल्या हातात एवढंच आहे, जे काय ईश्वराने आपल्याला दिवसामध्ये 24 तास दिले त्याचं प्रॉपर युटिलायझेशन करून आपण आपलं पोट भरलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.